मिरजेत ईद उल अजहाची नमाज शाही ईदगाह इथे अतिउत्साहात पठण, हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली. मिरजेत ईद उल अजहाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव मिरज येथील शाही ईदगाह इथे सामूहिक नमाज अदा केले. यावेळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन संधींनी केले. धार्मिक विधी प्रवचन खुतबा पठण मोहम्मद जयद खतीब यांनी केले. बायान ब्रह्मुद्दीन खतीब व मुफ्ती मोहम्मद सुदिया यांनी केले. मुबारक खतीब उपस्थित होते. देखरेख व साफसफाई, पाण्याची व्यवस्था शाही ईदगाह ट्रस्टचे मेहबूब अली मणेर व त्यांच्या सहकारी यांनी केले. विविध सामाजिक संघटनेकडून चॉकलेट, बिस्किट व गुलाबपुष्प देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरता सांगली जिल्हा पोलीस उपाधीक्षक प्रवीण गिल्डा, मिरज शहर गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, नगरसेवक गजानन कल्लोळी, जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष सुमित कदम, शिवसेना उबाठाचे गटाचे सिद्धार्थ जाधव, उद्योजक सी आर सांगलीकर, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जैलाबद्दीन शेख, वंचित बहुजन आघाडीचे इंद्रजित घाटगे, डॉक्टर महेश कुमार कांबळे, शिवसेना गुंठेवारी समितीचे विजय बल्लारी, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते राकेश कळेकर, उमर फारुख चौगुले, सलीम कनवाडकर, साद गवंडी, इलियास शेख, गोगा बागवान सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळा भेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अझहाचा शुभेच्छा दिल्या. मिरज शहर हे विविधतेतून एकता व एकतेचे प्रतीक आहे. हे सर्व मिरजकरांनी या ईद निमित्त दाखवून दिलंय. याचे बोध सर्व भारतीयांनी घ्यावी असे कार्य सर्व धर्मीय कार्यकर्त्यांनी मिरजेत केले. यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभो, देश प्रगतीपथावर जावो, जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावे असा अल्लाह चरणी प्रार्थना करण्यात आली. मिरज येथील शाही ईदगाह इथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अझहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या. पोलीस प्रशासनाच्या वतीने शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छताचं नियोजन केले होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस प्रशासन व महापालिकाचा आभारही मानण्यात आले. जनसामान्य प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.